हा चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
कधी कधी आपण विचार करतो की श्रीमंत उद्योजक लोक म्हणजे फक्त अंबानी, अदानी हीच आहेत. पण खरं सांगू, महाराष्ट्रातही असे काही आपले मराठी लोक आहेत ज्यांनी शून्यातून साम्राज्य उभे करून ते अब्जाधीश बनले आहेत. काहींनी तंत्रज्ञानातून, काहींनी उद्योगातून, काहींनी हॉटेलिंग, फिल्म, कन्स्ट्रक्शन, सोन्याचा व्यवसाय, सुरक्षा सॉफ्टवेअर किंवा रस्ते बनवण्याच्या कामातून मोठी उंची गाठली आहे. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील असे टॉप टेन मराठी अब्जाधीश ज्यांचं नाव कदाचित तुम्ही ऐकलं नसेल, पण त्यांची मेहनत आणि कामगिरी लाखो लोकांसाठी प्रेरणा आहे. दहा नंबरला आहेत विठ्ठल कामत. विठ्ठल कामत हे भारतातील eco friendly five star hotel संकल्पनेचे आद्य निर्माते म्हणून ओळखले जातात. ऑर्किड हॉटेल्स हे त्यांचे स्वप्न आणि सर्वात मोठं प्रोजेक्ट आहे. त्यांनी सुरुवातीपासूनच हॉटेलिंग क्षेत्र पर्यावरणपूरक कसं बनवायचं याचा विचार केला. त्यांच्या हॉटेल्समध्ये एनर्जी सेव्हिंग, पॉल्युशन कंट्रोल आणि ग्रीन हॉस्पिटॅलिटी या गोष्टींवर नेहमी भर दिला जातो. त्यामुळे ऑर्किड आज देशातच नाही तर जगभरात एक वेगळा ब्रँड म्हणून ओळखला जातो. हॉटेल क्षेत्रातील त्यांची ओळख, अनुभव आणि नेतृत्व खूप मजबूत आहे. त्यांनी भारतीय हॉस्पिटॅलिटी उद्योगाला नवीन दिशा दिली आहे. ग्राहकांना लक्झरियस पण नेचर फ्रेंडली अनुभव देण्यात ते आघाडीवर राहिले आहेत. त्यांची एकूण संपत्ती कोटींमध्ये आहे. नऊ नंबरला आहेत वीरेंद्र म्हैसकर. म्हैसकर यांचं I R B group म्हणजे भारतातील हायवे आणि एक्सप्रेसवे विकासातलं आघाडीचं नाव. देशातील अनेक महत्त्वाचे रस्ते, टोल प्रोजेक्ट आणि मोठे महामार्ग I R B ग्रुपने उभे केले आहेत. पुणे मुंबई एक्सप्रेसवेसारखे प्रोजेक्ट्स त्यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण झाले. मोठ्या प्रोजेक्टचं नियोजन, अंमलबजावणी आणि व्यवस्थापन यात त्यांच्या कंपन्याची खास ताकद आहे. I R बीने देशभरात वेगवान आणि तांत्रिकदृष्ट्या सक्षम रस्ते बांधून इन्फ्रास्ट्रक्चर क्षेत्रात मोठं योगदान दिलं आहे. म्हैसकर यांच्या दूरदृष्टीमुळे कंपनी वाढत राहिली आणि राष्ट्रीय पातळीवर विश्वासार्हता मिळवली. फोर्ब्सच्या दोन हजार चोवीसच्या आकडेवारीनुसार त्यांची नेटवर्थ एक हजार सत्तर कोटी इतकी आहे. आठ नंबरला आहेत कैलाश काटकर. कैलाश काटकर हे शून्यातून उभं राहिलेलं मोठं नाव आहे. एका छोट्या कम्प्युटर रिपेअर शॉपमधून सुरुवात करून त्यांनी क्विक हिल नावाचा जागतिक दर्जाचा अँटीव्हायरस ब्रँड तयार केला आहे. सायबर सिक्युरिटी हे भविष्यातलं महत्त्वाचं क्षेत्र असून त्यात भारताला आघाडीवर नेण्यासाठी काटकर यांनी खूप मेहनत घेतली. आज क्विक हिल घराघरात ओळखलं जातं आणि लाखो डिव्हायसेसला सुरक्षा पुरवतं. तंत्रज्ञानात सतत अपडेट राहणं, नवीन थ्रेट समजून घेणं आणि सुरक्षित उपाय देणं हेच त्यांचं बळ आहे.
कमी गोष्टींतून मोठं स्वप्न उभं करणाऱ्या सफल उद्योजकांपैकी ते एक आहे. त्यांची कंपनीची नेटवर्थ सोळाशे कोटी इतकी आहे. कैलाश काटकर यांची कथा म्हणजे जिद्द, मेहनत आणि विजन यांचं उत्तम उदाहरण. सात नंबरला आहेत वायू गरवारे. वायू गरवारे हे जास्त प्रसिद्ध नसले तरी त्यांचा व्यवसाय जगभरात मोठ्या प्रमाणात पोहोचला आहे. गरवारे hi tech films company automotive films, sun control films, industrial films इत्यादी तयार करते. या फिल्मचा वापर जगभरातील गाड्या, इमारती, फॅक्टरीज आणि अनेक उद्योगांमध्ये केला जातो. त्यांच्या उत्पादनाची गुणवत्ता आणि टिकाऊपणा यामुळे गरवारे ग्लोबल लीडर मानलं जातं. भारतात हायटेक फिल्म मॅन्युफॅक्चरिंग करणाऱ्या अग्रगण्य कंपन्यांपैकी गरवारे एक आहे. तांत्रिक नवकल्पना, जागतिक ग्राहक आणि स्थिर व्यवस्थापन यांच्या आधारे त्यांचा व्यवसाय सतत वाढत आहे. प्रसिद्धीपेक्षा मजबूत आणि सफल कामगिरीवर भर देणाऱ्या उद्योजकांमध्ये त्यांचं नाव खास आहे. सहा नंबरला आहेत किशोर पाटील. किशोर पाटील हे के पी आय टीचे को फाउंडर आणि ऑटोमोटिव्ह सॉफ्टवेअर क्षेत्रातील महत्त्वाचे नाव. Electrical vehicles, autonomous driving, connected cars यांसारख्या भविष्यातील तंत्रज्ञानाची पायाभरणी के पी आय टी सारख्या कंपन्या करतात. जगभरातील मोठ्या ऑटोमोबाईल कंपन्या के पी आय टीच्या सॉफ्टवेअरवर अवलंबून आहेत. त्यांच्या नेतृत्वामुळे कंपनीने आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत मोठी ओळख तयार केली आहे. भारताला ऑटोमोटिव्ह टेकमध्ये ग्लोबल ओळख मिळवून देणाऱ्या व्यक्तींमध्ये त्यांचं नाव अग्रणी आहे. त्यांची अंदाजे संपत्ती पंचवीसशे कोटी इतकी मानली जाते. तंत्रज्ञान, नाविन्य आणि दूरदृष्टी यातून त्यांनी के पी आय टीला वेगळीच उंची दिली आहे. पाच नंबरला आहेत विजय शिर्के. विजय शिर्के हे बांधकाम आणि इन्फ्रास्ट्रक्चर क्षेत्रातील अनुभवी आणि विश्वासार्ह नाव. बीजी शिर्के ग्रुपने महाराष्ट्रात आणि देशात अनेक महत्त्वाचे प्रोजेक्ट्स पूर्ण केले आहेत. सरकारी गृहनिर्माण, पायाभूत सुविधा, मशिनरी उत्पादन, ब्रिज, फ्लायओव्हर्स अशा अनेक क्षेत्रांमध्ये त्यांचं मोठं योगदान आहे. त्यांनी बांधकाम क्षेत्रात तंत्रज्ञानाचा वापर वाढवत जलद आणि टिकाऊ बांधकामावर भर दिला. त्यांच्या कंपनीची कामं स्थिर, वेळेत आणि दर्जेदार म्हणून ओळखली जातात. चार नंबरला आहेत राहुल किर्लोस्कर. किर्लोस्कर ग्रुपचा इतिहास शंभर वर्षांपेक्षा जास्त जुना असून उद्योग क्षेत्रात त्यांची मुळे खोलवर आहे. राहुल किर्लोस्कर यांनी या परंपरेला आधुनिकता, इनोव्हेशन आणि जागतिक विचार देत कंपनीला नवीन पिढीसाठी सज्ज केलं आहे. Pumps, engines, industrial machinery, manufacturing solutions या सर्व क्षेत्रांमध्ये कंपनीची मोठी ओळख आहे. त्यांच्या कंपनीच्या व्यवस्थापनात तंत्रज्ञान, गुणवत्ता आणि दीर्घकालीन वाढ यावर भर दिला आहे. किर्लोस्कर ग्रुपला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत स्थिर स्थान मिळवून देण्यात त्यांचा मोठा वाटा आहे. त्यांची अंदाजे संपत्ती तीन हजार कोटींच्या वर मानली जाते.
तीन नंबरला आहेत श्रीकांत बडवे. श्रीकांत बडवे हे बडवे इंजिनिअरिंग ग्रुप याचे संस्थापक आहेत. त्यांची नेटवर्थ आहे नऊ हजार कोटी. बडवे ग्रुप कदाचित सगळ्यांना फारसं माहीत नसेल, पण त्यांनी बनवलेले पार्ट्स आपण रोज वापरत असतो. आपले टू व्हीलर असो किंवा फोर व्हीलर गाडी, त्यातले अनेक छोटे मोठे भाग हे बडवे ग्रुप बनवतो. म्हणजेच आपली गाडी चालते त्याचं थोडं श्रेय बडवे ग्रुपलाही जातं. बडवे इंजिनिअरिंग हे भारतातील ऑटोमोबाईल क्षेत्रातले एक मोठं आणि विश्वासार्ह ग्रुप आहे. या कंपनीची उत्पादन युनिट्स महाराष्ट्रात पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक आणि देशभरातील अनेक ठिकाणी आहेत. हजारो कामगार तिथं काम करतात आणि जगभरातील नामांकित कंपन्यांना पार्ट्स पुरवतात. त्यांच्या ग्राहकांमध्ये Honda, Hero, Bajaj, T V S, Tata, Mahindra अशा मोठ्या कंपन्या आहेत. दोन नंबरला आहेत Saurabh Gadgil. P N G jewellers म्हणजे विश्वासाचं आणि परंपरेचं प्रतीक. सौरभ गाडगीळ यांनी या ब्रँडला आधुनिक विचार देत आंतरराष्ट्रीय स्तरावर नेलं. दागिन्यांचे नवीन डिझाईन्स, सुरक्षित सोनं खरेदी, डिजिटल मार्केटिंग, ग्लोबल स्टोअर्स अशा गोष्टींमुळे पी एन जी आज जागतिक पातळीवर ओळखलं जातं. त्यांनी परंपरा टिकवून ठेवत तरुण पिढीसाठी आधुनिकता आणली. अमेरिकेत, दुबईत आणि इतर देशांमध्ये पी एन जीचा विस्तार होत आहे. ग्राहकांचा विश्वास आणि उत्पादनांची गुणवत्ता हे पी एन जीचं सर्वात मोठं बळ आहे. दागिन्यांच्या उद्योगात त्यांनी स्थिरता, नाविन्य आणि विश्वसनीयता या तीन गोष्टी कायम ठेवत कंपनीला मोठी वाढ दिली. सौरभ गाडगीळ यांची नेटवर्थ नऊ हजार पाचशे कोटी इतकी आहे. दागिन्यांच्या नव्या युगात पी एन जीला वर नेण्यात सौरभ गाडगीळ यांची महत्त्वाची भूमिका आहे. आणि आता एक नंबरला आहे आनंद देशपांडे. पर्सिस्टंट सिस्टमचे संस्थापक आनंद देशपांडे हे भारतीय I T क्षेत्रातील एक ताकदवर नाव आहे. त्यांनी software services, clouds, A I, data engineering, cyber solutions या सर्व क्षेत्रात कंपनीला मजबूत केलं आहे. पर्सिस्टंटची वाढ ही योग्य विजन, वेळेचं नियोजन आणि फ्युचरिस्टिक विचारांमुळे झाली. डिजिटल युगात आवश्यक असलेल्या तंत्रज्ञानावर पर्सिस्टंटची पकड खूप मजबूत आहे. आनंद देशपांडे यांची नेटवर्थ तेरा हजार कोटी इतकी आहे. शांत आणि स्थिर नेतृत्व करत कंपनीला आंतरराष्ट्रीय पातळीवर नेणारे ते एक विजनरी उद्योजक म्हणून ओळखले जातात. भारतीय I T क्षेत्राला पुढे नेण्यात त्यांचा मोठा वाटा आहे. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील दहा मराठी उद्योजक ज्यांनी मेहनत, दूरदृष्टी, योग्य वेळ आणि योग्य निर्णय घेत आपलं साम्राज्य उभं केलं. काहींना परंपरेचा आधार होता, तर काहींनी शून्यातून प्रवास सुरू केला. त्यांच्यात एक गोष्ट कॉमन आहे, ते सतत शिकत राहिले, स्वतःला बदलत राहिले आणि आपल्या क्षेत्रात बेस्ट द्यायचा प्रयत्न केला. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि अशा आणखी कंटेंटसाठी सबस्क्राईब करा.